निकाल हा आज दिला जाईल आणि हा निकाल निश्चितपणे कायद्याला धरून असेल.
shivsena आमदार अपात्रतेसंदर्भात अवघ्या काही तासात निकाल येणार आहे. यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात टांगती तलवार आहे. या प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष rahul narvekar देणार आहेत. आजचा निकाल हा बेंचमार्क ठरणारा निर्णय असेल, कुठल्याही त्रुटी राहणार नाहीत, अशी प्रतिक्रिया rahul narvekar यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी राज्यघटनेतील 10व्या परिशिष्टाचा उल्लेख केला. राज्यघटनेचं 10वं परिशिष्ट नेमकं काय आहे, पक्षांतरासंबंधी यामध्ये काय म्हटलंय जाणून घेऊया.
निकाल हा आज दिला जाईल आणि हा निकाल निश्चितपणे कायद्याला धरून असेल. संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचं पालन करून सर्वोच्च न्यायालयाने जे आदेशात प्रिन्सिपल सेट केले आहेत त्याच्या आधारावरतीच हा निर्णय असेल.
भारतीय संविधानाची जेव्हा निर्मिती करण्यात आली तेव्हा त्यात 395 अनुच्छेद आणि 8 परिशिष्टांचा समावेश होता. संविधान सभेनं जेव्हा संविधान स्वीकारलं होतं त्यावेळी त्यामध्ये मूळ 8 परिशिष्ट होती. 1951मध्ये पहिली घटना दुरुस्ती करत 9वं परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलं. 1985 साली केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं. भारताच्या पंतप्रधानपदी राजीव गांधी विराजमान होते. यावेळी त्यांना जाणवलं की काही लोकप्रतिनिधी वारंवार पक्ष बदलत आहेत, ज्यामुळे राज्यातील सरकारमध्ये अस्थिरता निर्माण होत आहे. त्यानंतर संसदेत पक्षांतर बंदीचा कायदा मांडण्यात आला, जो बहुमतानं पारित करण्यात आला. जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी आपल्या मर्जीनं पक्षाच्या सदस्यत्वाचा त्याग करतो आणि राजीनामा देतो तेव्हा तो अपात्र ठरवण्यात येतो. जर एखाद्या महत्त्वाच्या चर्चेवेळी जर लोकप्रतिनिधीने पक्षाचा आदेश डावलून दुसऱ्या पक्षाच्या बाजूने मतदान केलं किंवा पक्षाने जारी केलेला व्हीप जुगारून तो स्वतःच्या मर्जीनं मतदानावेळी गैरहजर राहिला तर अशावेळी लोकप्रतिनिधींवर पक्षांतर बंदीच्या कायद्याअंतर्गत अपात्रतेची कारवाई होऊ शकते. जेव्हा एखाद्या लोकप्रतिनिधीची अध्यक्ष, सभापती किंवा एखाद्या संविधानिक पदावरून नेमणूक केली जाते, ज्यावेळी तो लोकप्रतिनिधी पक्षाच्या सदस्यत्वाचा त्याग करू शकतो, तर संविधानिक पदाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यावर तो पक्षात पुन्हा येऊ शकतो. दुसरी बाब म्हणजे जर एखाद्या पक्षातील 2/3 पेक्षा जास्त आमदारांचा गट किंवा लोकप्रतिनिधींचा गट दुसऱ्या पक्षात विलीन झाल्यास त्यावर या कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकत नाही. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.